डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे निमताळे. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये 30 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निमताळे अर्थात निमित्तखोर, ज्यांना कशाचं ना कशाचं निमित्त लागतं. अर्थात इथे निमित्त आहे भावना दुखावण्याचं. ज्यांच्या उठसूट भावना दुखावतात अशा लोकांना वात्रटिका निमताळ म्हणते आहे, निमताळे म्हणते आहे. त्या संदर्भानं त्यांच्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निमताळे. ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये कसली तरी दंगल आहे, ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये कसली तरी दंगल आहे, अशा सर्व अंधभक्तांकडून सर्व धर्म समभावाची टिंगल आहे. अशा सर्व अंधभक्तांकडून सर्व धर्म समभावाची टिंगल आहे, सर्व धर्म समभावाची टिंगल आहे. भारतीय राज्य घटनेतला सर्व धर्म समभाव हा अत्यंत चुकीचा आणि त्याची टिंगल करावी असा फालतू, तकलादू आणि अस्तित्वात नसलेला शब्द आहे. अशा प्रकारचं प्रतिपादन महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रमाणात पुन्हा पुन्हा जास्त केलं जात आहे आणि त्याची तीव्रता आजकाल जास्तच वाढलेली आहे. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा पहिलं कडवं. ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये कसली तरी दंगल आहे, ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये कसली तरी दंगल आहे, अशा सर्व अंधभक्तांकडून सर्व धर्म समभावाची टिंगल आहे. अशा सर्व अंधभक्तांकडून सर्व धर्म समभावाची टिंगल आहे, सर्व धर्म समभावाची टिंगल आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. हिंसाचार आणि अशांतता.
हिंसाचार आणि अशांतता नेमकी त्यांच्याच डोक्यात आहे. नेहमीच हिंसाचार आणि अशांतता नेहमी त्यांच्याच डोक्यात आहे. या अंधभक्तांचा गजर असतो आपला धर्म धोक्यात आहे. या अंधभक्तांचाच गजर असतो आपला धर्म धोक्यात आहे. आपला धर्म धोक्यात आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. हिंसाचार आणि अशांतता नेमकी त्यांच्याच डोक्यात आहे. हिंसाचार आणि अशांतता नेमकी त्यांच्याच डोक्यात आहे. अशा अंधभक्तांचाच गजर असतो आपला धर्म धोक्यात आहे. अशाच अंधभक्तांचा गजर असतो आपला धर्म धोक्यात आहे. आपला धर्म धोक्यात आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. हिंसाचार आणि अशांतता नेमकी त्यांच्याच डोक्यात आहे. हिंसाचार आणि अशांतता नेमकी त्यांच्याच डोक्यात आहे आणि अशा अंधभक्तांचाच गजर असतो आपला धर्म धोक्यात आहे. अशा अंधभक्तांचाच गजर असतो आपला धर्म धोक्यात आहे. आपला धर्म धोक्यात आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं जे निमताळ्या शब्दांकडे तुम्हाला आता घेऊन जात आहे. म्हणून जे जे उदात्त आणि मंगल आहे, जे जे उदात्त आणि मंगल आहे त्यातही ते अमंगल दाखवू शकतात ते अंधभक्त. जे जे उदात्त आणि मंगल आहे त्यातही ते अमंगल दाखवू शकतात. ते एवढे निमताळे की उठसूट त्यांच्या भावना दुखवू शकतात. ते एवढे निमताळे की उठसूट त्यांच्या भावना दुखवू शकतात. उठसूट त्यांच्या भावना दुखवू शकतात. पुन्हा एकदा वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं. जे जे उदात्त आणि मंगल आहे, जे जे उदात्त आणि मंगल आहे त्यातही ते अमंगल दाखवू शकतात. जे जे उदात्त आणि मंगल आहे त्यातही ते अमंगल दाखवू शकतात आणि ते एवढे निमताळे की उठसूट त्यांच्या भावना दुखू शकतात. ते एवढे निमताळे की उठसूट त्यांच्या भावना दुखू शकतात. उठसूट त्यांच्या भावना दुखू शकतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निमताळे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.